SantDyaneshwaranchiMuktai या चित्रपटातील अ, पार्श्वगायिका आणि प्रख्यात गायिका BelaShende आज माझ्यासोबत आहेत. बेलाताई नमस्कार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
विरहिणी म्हणजे काय असतं आणि अ, त्याचा गायनाचा अनुभव कसा होता तुमचा?
पहिली गोष्ट सांग की हे सगळे अभंग जे तू ऐकलेस ते तुला कसे वाटले?
हं. मला खूपच छान वाटले, कारण ते अ, रूढी परंपरागत चालत आले, त्यांची एक चाल आहे, ते आपल्या अ, हृदयात तसे साठलेले आहेत. पण ह्या नव्या चाली ऐकताना त्या रुळल्यात आता एका दिवसात, हे यश आहे.
अगदी. हेच मला तुला विचारायचं आहे. कारण मला वाटतं हे यश संपूर्ण टीमचं आहे, संगीतकारांचं आहे. कारण का जेव्हा काही गाण्यांचे शब्द आपल्याला वेगळ्या चालीमध्ये माहीत असतात वर्षानुवर्ष आणि ते मनात असतात आपल्या, आणि त्याचबरोबर जेव्हा या चित्रपटात काहीतरी वेगळं करण्याचा एक तुम्हाला संधी मिळते तर ते खूप चॅलेंजिंग असतं.
हं. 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 नाही.
कारण का आधीच्या ह्याला कुठेतरी पॅरलल ते गाणं जाणार असतं आणि म्हणूनच मला वाटतं धनु वाजे गुणगुणासारखं गाणं हे आज लोकांना इतकं आवडतंय, कारण त्याचा फील इतका इतका मेडिटेटिव्ह आहे, इतका सुंदर आहे की ते ऐकल्यावर शांत वाटेल कुठेतरी.
हं. हं, हं.
असं असं हे गाणं झालंय, असा हा अभंग झालाय. आणि त्याचबरोबर मुंगी उडाली आकाशी असेल, पसायदान असेल, ही सगळीच गाणी गाताना अनुभव जो होता माझा तो विलक्षण होता.
हं. हं.
आणि सगळ्याच चाली इतक्या सुंदर झालेल्या आहेत की चांगल्या चाली गायला मिळणं, चांगल्या कंपोजिशन्स गायला मिळणं, ह्याच्यासाठी सुद्धा भाग्य असायला लागतं.
भाग्य. <laughs>